हे बघा चिंबोरी बघ असली आहे तिकडे, बघा दोन दोन तीन तीन चिंबोरी दिसतात. आणि कालिटे बघ असं चालतात ते बघा कालिटे, हे तुम्हाला कालिटे दिसत असतील. कालिटे बघा भरपूर क्वालिटी डोलीमध्ये बरेच आहेत कालिटे. जेव्हा मेन मुंडा उचलो ना तेव्हा मजा येते मावरा बघायला, काय काय मावरा आलाय तो. ह्याच्यामध्ये पण कालिटे आलेले आहेत. हे बघा ह्याच्यामध्ये पण कालिटे आहेत.
ह्या साईडला मला चालणारच नाही.
आलेत कालिटे, आलेत आहेत कोयानी बघ नाही. बघ कालिटे आलेत आहेत. मावरा बघा, मावरा आहे बघा, कालिटे कालिटे पूर्ण अख्खा गाव आलाय पूर्ण शॉटिंग करायला, मावरा निवडायला आहे बघा कालिटे. हे बघा इकडे निवड कालिटे, कोकर, कोलंबी. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज जातो आपण बाणकोट खाडीमध्ये डोल मासेमारी करायला. आज सकाळी ना आम्ही डोल लावून आलेलो आहेत आणि आता ना डोल ओढायसाठी चाललोय. तर डोल ओढायला माझ्यासोबत नतू दादा आहे. आता बोटीला आम्ही स्टार्ट मारली, आता बंदरामधून निघतोय. तर आज आपल्याला बाणकोट खाडीमध्ये डोलीला काय मावरा भेटणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला जास्त उशीर न करताना आपण निघूयात आता. हे बघा इथे नक्की आता पाठीमागे बोट चालवतोय आणि इकडे पांड्या. आणि आपण आता ना पाऊस पडून गेला मस्त की. आणि हा माझा सुंदर असा गाव वाल्मिकी नगर बाणकोट आणि इकडे आमचं राम मंदिर आहे आणि सर्व तुम्ही हिरवंगार असं रान पाहत असाल. तर आपल्याला ना पुढे तिकडे डोल ओढायला जायचं आहे ब्रिज जवळ. ब्रिज जवळ आपल्या डोली लावलेली आहे, तिकडे डोल ओढायला जायचं आपल्याला. हे बघा आपण जिथे डोल लावलेले ना तिथे आलेलो आहे. इथे आपले डोल लावलेली आहे आणि इकडे ब्रिज, तुम्हाला म्हणताना ब्रिज जवळ आपली डोल लावली आहे ब्रिजच्या साईडला. हे बघा ही आपली डोल लावलेली आहे इथे. इकडे तुम्हाला ड्रम दिसत असतील. आणि आता डोल ओढायला घेणार आहोत. इकडे नतू दादा डोल ओढायला घेतो आता. डोल ओढायला सुरुवात केली आपण आहे. नव्हतं किती डोल लावले आपण, एक काय दोन? दोन लावलेले आहेत ना, दोन डोले लावले आहेत आम्ही. आणि आता आहे ना डोल ओढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि आज आपण बघणार आहोत काय आहे ते, कारण काय माहिती आहे इकडे पुढे आहे ना इकडे नसतं आमचं, म्हणजे खाडीचं तोंड आहे इकडे, बाणकोट खाडीचं तोंड इकडे आहे. आणि इकडे तुम्हाला दिसत असेल पावसाच्या ह्याच्यामध्ये ना नसतं म्हणजे जो हिसका असतो ना, म्हणजे मोठमोठ्या लाटा असतात ना, त्या वाढलेल्या आहेत. तर आज आपल्याला शक्यता कालिटे जास्त भेटण्याची शक्यता आहे, कारण पाणी आहे ना जास्त उंच झालेलं आहे आणि लाटांमुळे ना सर्व मासे असतात ना कालिटे जास्त करून आतमध्ये आलेले दिसतात आपल्याला. तर बघूया आपल्याला आज आपल्याला काय मासली भेटते ते नेमकी. माझा असा अंदाज आहे आपल्याला कालिटे भेटतील म्हणून. बघूया डोल ओढतो आपण.
हे बघ तिकडे तिकडे आहे ना, तिकडे दाखवतोय तो, बोलतोय डोल भरली बोलतोय. हे काय मावराय, निवटा निवटा कालिटा आहे बोलतो, कालिटा. आमच्या इकडे निवटे म्हणतात त्याला, काय कायकडे कालिटा, काय कायकडे निवटे, असे भरपूर नाव आहेत. तर तिकडे आहे ना तो एक दादा आहे, त्याला पूर्ण डोल आहे ना पूर्ण भरली आहे निवट्यानी आहे, त्याला एकट्याला उठत नाही एवढी मावरा भेटलाय आपल्याला. बघूया काय भेटतोय आता. आणि हे ड्रम याच्यासाठी लावलेले की पापलेट वगैरे असतात ना, पापलेट जास्त करून खालती नसतात, जास्त तरंगलेले असतात, म्हणजे एकदम मधोमध असतात, त्यामुळे हे ड्रम लावलेले आहेत आपण. एक साईड ओढून घेतली आपण आहे आणि दुसरी साईड आता ओढायला करतोय. जसं दुसरी साईड आपण ओढू ना तसं डोलीवरचा जो लोड असतो ना तो थोडा कमी येतो, कारण डोल असे अव्वल होते, त्यानंतर लोड कमी येतो ओढण्यासाठी. भांड्या मावरा भेटेल ना? भांड्याला असतोय मावरा भेटेल बोलतो, त्याला मस्तपैकी मावरा आलाय. आपण पण समोरच मुखावर, आपल्याला पण मावरा भेटणार 100%. हे बघ, इकडे आता दुसरी साईड पण आपण ओढून घेतली आहे, कारण इकडे तुम्ही नसतावर तिकडे लाटा बघत असाल, लाटा भरपूर मोठमोठ्या लाटा आहेत, त्यामुळे मावरा जास्त आतमध्ये येण्याची शक्यता जास्त असते. तुम्हाला मी म्हटलेलं पहिल्यांदा. बघा दोन्ही साईड आहेत ना आता जवळ घेतल्यात आपण आहेत, म्हणजे डोल आपण आपल्या अव्वल झालेली आहे आता. इकडे बघा पूर्ण डोल आता उठलेली दिसते आपल्याला इकडे पाठीमागे, आणि पुढे आपला मुंडा असणार आहे जिथं आपला मावरा असणार आहे मुंड्यामध्ये. हे बघा तिकडे ज्योती वगैरे आहेत ना बांधून घेतलेले आपण आहेत, आणि तिकडे पांड्या ज्योती सोडतोय आणि इकडे नथुदाने ना डोल ओढायला घेतलेली आहे. त्याला लाडाने आम्ही पांड्या म्हणतो. तुला लोड दाखवतोय का नथुदा? बार आहे ना डोलीवर? आहे, बार आहे डोलीवर. पापलेट पण असायला पाहिजे एक दुसरा, मजा वाटेल पापलेट असला तर. बघा इकडे जसं जसं आहे ना आता मावरा तुम्हाला दिसायला सुरुवात होईल आता इथे पुढे पुढे. हा बघा पहिलाच खेकडा आहे ना, हा खेकडा आलाय बघा, चिंबोरा. हा बघा tiger prawns. अरे बापरे, पापलेट बघा किती बारका आलाय, स्मॉल पापलेट आहे एकदम. बघा एकदम छोटासा पापलेट आलाय. हा बघा पापलेट, पापलेट भरपूर छोटा पापलेट आहे. हे बघा चिंबोरी बघा, चिंबोरा चिंबोरा चिंबोरी पण आतापर्यंत 2 का 3 चिंबोरे दिसलेले आहेत. हा बघा पुढे पण एक चिंबोरा आहे बारका. हा बघा चिंबोरा बघा कसा चालतोय बघा. हा बघा डोरीमध्ये चालतोय. आणि मनेरी पण आहे बघा, निवटा निवटा कालिटे बिलिटे आलेले आहेत. आमच्याकडे निवटा म्हणतात, काय काहीकडे कालिटे म्हणतात.
हे बघा चिंबोरी बघ असली आहे तिकडे, बघा दोन दोन तीन तीन चिंबोरे दिसतात. आणि कालिटे बघ असं चालतात ते बघा कालिटे, तुम्हाला कालिटे दिसत असतील. कालिटे बघा भरपूर क्वालिटी डोलीमध्ये बरेच आहेत कालिटे. जेव्हा मेन मुंडा उचलो ना तेव्हा मजा येते मावरा बघायला, काय काय मावरा आलाय तो. मग इकडे एक वरती चिंबोरा आपण घेतलाय त्या पहिलेच. आता खरा मुंडा यायला सुरुवात झाला बघा इकडे. आता जास्त मासे दिसायला सुरुवात झालेत आपल्याला, कारण इकडे आता मुंडा येईल इथून. हा बघा आता ना डोल ओढायला घेतो आपण मुंडा, आणि मुंडा एकट्याने येत नव्हता म्हणून आपण हात लावतो आता दुसरा मुंडा घेतो आपण वरती. बघा डोल घे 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 आले घे. आ शाबास. हा बघा मित्रांनो मावरा आलाय आपला, तुम्हाला दाखवतोय बघा काय काय आहे तो मावरा. हा बघा याच्यामध्ये कालीटे वगैरे आहेत, तुम्हाला आम्ही नंतर सोडून दाखवणार आहोत, कारण आता दोन डोली ओढायचे आहेत आपल्याला. याच्यामध्ये कालीटे आलेले आहेत भरपूर, असे कालीटे आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये कालीटे आहेत, कालीटे. तर पहिली डोल आपली ओढून झाली आहे आणि आता आपण आहे ना दुसरी डोल ओढायसाठी जातोय. तर दुसऱ्या डोलला पण तुम्हाला दाखवतो काय मावरा भेटणार आहे तो. चला दुसरी डोल ओढायला जाऊया आपण आता. पहिली डोल ओढून आहे ना आता आपली दुसरी डोल आहे ना तिथे ओढायसाठी जातोय, आणि आपली दुसरी डोल तिथे लावलेली आहे, ते आता दुसरी डोल ओढायसाठी जातोय. तर तुम्हाला दाखवणार आहे दुसऱ्या डोलला देखील आपल्याला काय मावरा भेटतोय तो. तिकडे दुसरी डोल लावलेली आहे, चला दुसरी डोल बघूया आपण आता. हे बघा इथे आपली दुसरी डोल लावलेली आहे आणि दुसरी डोल पण आता ओढायला सुरुवात करतो आपण आता. आपली पहिली डोल तिथे लावलेली आणि इकडे दुसरी डोल जरा पाठी लावली आहे याच्या. आणि या साईडला तुम्हाला दिसत असेल हा बागमांडला गाव आहे, इकडे बागमांडला गाव आहे, तिकडे श्री तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर दक्षिण काशी, तिकडे तो डोंगर दिसतोय तो दक्षिण काशीचा डोंगर आहे हरिहरेश्वर. आणि इकडे बागमांडला, आणि इकडे तुम्हाला दिसतोय ना हा आपला वाल्मिकी नगर गाव आहे, आणि हा इकडे bankot, bankot वाल्मिकी नगर गाव. हे बघा इकडे दुसरी डोल आता ओढायला सुरुवात केली आपण. ही रेशमी डोल आहे, पहिली लोक रेशमी डोलीच वापरायची ना सुद्धा, आणि आता नंतर मग ह्या गारपेलच्या डोल्या अशा निघाल्या मासाच्या. पहिली जुनी लोक होती ना ही जास्त करून रेशमी डोलीच वापरायच्या, ह्याच्या रेशमी स्वतःच्या डोली. आणि याला मावरा पण आहे ना मस्त भेटायचा पहिल्यापासूनच, कारण हा सूत आहे ना लवकर पाण्यामध्ये बसतो आणि गारपेलचा सूत आहे ना सहजासहजी पाण्यामध्ये लवकर बसत नाही, त्यामुळे लोक पहिले ही यूज करायचे. आणि आता हे नवीन जशी जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली ना तशी तशी जाल्याची निर्मिती आहे ना वेगवेगळ्या प्रकारे तयार होत गेली. आणि इकडे दुसरी आता डोल उचलायला सुरुवात करतो आपण. हे बघा एक साईड आता उचलून घेतोय आणि नंतर मग तिथली दुसरी साईड उचलू. हे बघा एक साईड उचलली आपण आता.
आता दुसरी साईड आता ओढायला घेऊया. हे बघा, आता दुसरी साईड पण आपण ओढायला सुरुवात केली आहे. आणि जसे जसे दुसरी साईड जवळ येत जाईल ना, तसा तसा डोल आहे ना आपली पाठीमागून उठत जाईल. बघा, जसे जसे दुसरी साईड जवळ येते तसे डोल उठत चालली आहे. बघा, दुसरी साईड पण आपली उठली आहे. आणि आता ही पाठीमागून आहे ना सर्व आता डोल पूर्ण ओढायला घेणार आहोत आपण. आणि पुढे मुंड्यामध्ये बघणार आहोत काय मावरा आहे तो नेमका.
ते वाटत आहे. असं.
हे बघा, आता डोल ओढायला घेतली आपण, दुसरी डोल ओढायला घेतली आहे. आणि दुसऱ्या डोलचा काय मावरा आहे तो बघूया. पहिल्या डोलचा बघ असला मोठा टणका वाज आला आहे. आणि याच्यामध्ये बहुतेक तरी निवटे आहेत. निवटे आणि ते मुर्दुला असतं ना, आमच्याकडे चवणा बोलतात, मुर्दुला आणि हे निवटे आहेत त्याच्यामध्ये, ते कालीट आहे. आणि ही दुसरी डोल ओढतो आपण. बघा इकडे डोल ओढतोय. आणि मित्रांनो बघा इचाडी बघा कसली मोठी आली आहे, बाप रे खतरनाक एकदम. ही बघा अशी इचाडी ना आपल्याला सहजासहजी खाडीमध्ये बघायला नाही भेटत, कसली मोठी इचाडी आहे. आणि बघा दुसरा डोल ओढतोय आहे. दुसऱ्या डोलला बघा आपला काय मावरा आला तो.
जे सोडलंस
बघा इकडे मावरा दिसतोय बघा.
सोड पटापट.
जशी जशी डोल जवळ येते ना मुंडा, तसं तसं मावरा दिसायला सुरुवात होते. बघा कालिटे आहेत, म्हणजे निवटे आहे ना याच्यामध्ये आले आहेत कालिटे. तुम्ही म्हणत असाल हा निवटे निवटे काय म्हणतो, कारण कसं असतं माहिती आहे, जिथे जिथे जाईल ना तिथे तिथे प्रत्येक इथे माशाला ना वेगवेगळी नावं असतात. जसं आमच्या इकडे निवटे म्हणत असतील, काही इकडे कालिटे म्हणत असतील, अजून दुसरीकडे काहीतरी वेगळं म्हणत असतील. तर प्रत्येककडे नावं असतात, तर त्यानुसार ते आम्ही बोलतोय. नाही तर तुम्ही बोलत आहे हे तर कालिटे आहेत, मग हे निवटे का म्हणतात, असं व्हायला नको. प्रत्येककडची ना एक लँग्वेज असते, त्या लँग्वेजनुसार ते लोकं बोलत असतात, म्हणजे त्यांच्या भाषेप्रमाणे बोलत असतात, त्यांचे इथे जे नाव असेल त्याप्रमाणे बोलणार. आणि इकडे मासे आता घेतो आपण इकडे. बघा मुंडा आलाय जवळ आहे आणि बघूया काय मावरा आहे तो. बघा मावरा आलाय याच्यामध्ये. बघा निवटे आहेत, निवटे, कालिटे, कालिटे आले आहेत, कालिटे आहेत. हा बघा मुंडा बघा, याच्यामध्ये पण कालिटे आलेले आहेत. हे बघा याच्यामध्ये पण कालिटे आहेत.
मला चालणारच नाही.
आलेत कालीट आलेत आहेत कोयानी बघ नाही. बघ कालीट आलेत आहेत. त्याच्यामध्ये जास्त आहे, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जरा थोडं कमी दिसतंय ना या साईडून. हे बघा, पण ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला क्लिअर दिसत असतील, कारण ह्या सूत आहे ना हा रेशमी याचा खोल आहे मांजवला, आणि तो आहे ना मुंडा तो गारपेलचा आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर कालिटे दिसत असतील. हे बघ असले मोठ्या मोठ्या साईजच्या कालिटे आहेत. आधी तुम्हाला दाखवले दोन डोलेचा मावरा आहे हा आपल्याला. बघा तिकडे आहे मोठा वजा आहे आणि हा छोटा वजा आहे, आणि याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर कालिटे दिसत असतील याच्यामध्ये मावरा. तर आता हा मित्रांनो हे जे मावरा आहे ना ते आता बंदरामध्ये नेणार आहोत धक्क्यावरती, आणि तिकडे आहे ना हे मावरा शॉटिंग करणार आहोत. तुम्हाला दाखवतो काय काय मावरा नेमका आपल्याला भेटला आहे तो डोलीमध्ये, कारण आता सोडणार ना का इकडे आपण बोटीमध्ये आपल्याला जागा नाही, कारण मावरा जास्त आहे. तर आपण धक्क्यावरती नेणार आहोत. धक्क्यावरती ओतल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे मावरा काय आहे तो. तर चला हे सर्व मावरा घेऊन ना पहिले आपण धक्क्यावरती जाऊ आणि धक्क्यावरती सर्व मावऱ्याची शॉटिंग करू. चला तर हे बघा मावरा बघ कसला मस्त मावरा भेटला आहे. तर बोटीला स्टार्ट मारली आहे आणि आता बंदरावरती जातो आपण, आणि बंदरावरती हा सर्व जो मावरा आहे ना तुम्हाला ओतून दाखवणार आहे नेमका काय काय मावरा आपल्याला भेटला आहे तो. तर चला आता बंदरामध्ये जाऊया आणि दाखवतो तुम्हाला मच्छी नेमकी काय काय आपल्याला मावरा आला आहे तो. शॉटिंग करताना तुम्हाला सर्व दिसणार आहे किती मावरा आहे आणि कुठकुठला मावरा आला आहे. चला तर बघा आता ना आपण इथे धक्क्याजवळ आलोय आहे आणि इथे बघा इथे बहुतेक जण डोलकर आहेत ना गावातली बोटी, त्यांनी सर्वांनी मावरं ओतले आहे. आणि आपल्याला या डोलीमध्ये काय मावरा आहे ना त्याला आपण ओतून तुम्हाला दाखवणार आहोत. इकडे बघा सर्व मावरा शॉटिंग करायला बसलेत आहेत. इकडे धक्क्याच्या बाजूला बोट लावायची आपल्याला आणि सर्व मावरा ओतायचं आपल्याला. हे बघ बोट धक्क्याजवळ आली आणि आता बघूया डोलीमध्ये आपल्याला काय मावरा येतो नेमका. इकडे साईडला बोट लावतो आता आपण आणि सर्व मावरा ओतून दाखवणार आहोत तुम्हाला. हे बघ पूर्ण गाव आहे ना, बहुतेक गाव पूर्ण गाव बघायला आलाय मावरा काय आहे तो नेमका. सर्वजण तुम्हाला दिसत असते मावरा शॉटिंग वगैरे करताना. हे बघा मावरा आहे ना आता वरती घेतो इकडे आणि नेमका काय काय मावरा आहे तुम्हाला दाखवतो सोडून आता. उठ साईडला. हे बघा याच्यामध्ये काय काय मावरा ते आपल्याला समजणार आहे.
ए असाच उठव.
हे बघा आता इथे मुंडा सोडलेला आणि बघूया काय मावरा आहे तो नेमका, कारण कालीट वगैरे याच्यामध्ये दिसतात आपल्याला, पापलेट वगैरे आहेत का वगैरे समजेल, एका दुसरा असला तर असेल पण.
एक शिंगटी घोडा सांग ना तू.
हे बघा याच्यामध्ये कालिटे बघा, कालिटे. हे बघा कालिटे, कालिटे आहे, हे शिंगाली आहे.
ए शिंगटी घ्या.
मनेरा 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 मनेरा.
हे बघा पापलेट, बारका पापलेट आहे. आणि विषारी मनेरी. हे बघा मोठा साप बघा किती आहे, मनेरी,
शिंगटी घेतलं त्याने आहे.
विषारी मनेरी, विषारी. जाऊ दे, जाऊ दे, टाक. तर हे पहिल्या डोलीचा मावरा आहे आपल्याला. आणि इकडे बघा, इकडे दुसऱ्या डोलीचं ते तिथे आपण ठेवलेलं आहे बोटीमध्ये. तर पहिले हे मावरा निवडून घ्यायचं आपल्याला, आणि नंतर तुम्हाला दाखवायचं आहे दुसऱ्या डोलीमध्ये काय मावरा आहे तो.
पापलेट.
पापडी दाखव.
हे बघा आपण आता दुसऱ्या डोलीचा पण मावरा आहे ना इथे आणलेला आहे आणि तुम्हाला आता ओतून दाखवतो काय तो. हे बघा, याच्यामध्ये एक मोठा ना आहेर मासा निघाला आहे आणि आता ओतून दाखवतो तुम्हाला काय आहे तो. हे बघा आपण दुसऱ्या डोलीचा मावरा आहे ना ते सर्व ओतलेला आहे आणि तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय काय मावरा भेटला. बघा इकडे खेकडा आहे, इकडे बघा आपल्याला कालीट वगैरे भेटले आहेत, कोकर पण भेटला आहे एक. आणि कालीटे बघा किती आहेत, पूर्ण डोल आहे ना कालीट्याने भरली आहे. हे बघा कालीटे बघा कसले जाड्या जाड्या याचे कालीटे आहेत. आणि तिकडे सर्व महिला आहेत ना, सर्व शॉर्टिंग करतात आहेत मावरा. बघा याच्यामध्ये एक पापलेट पण भेटला आहे, छोटे छोटे पापलेट आहेत, मोठा पापलेट अजूनपर्यंत आपल्याला भेटलाय नाही. तर बघा पूर्ण गाव आहे ना, पूर्ण गाव आला पूर्ण मावरा बघायसाठी किती मावरा येतो. कालीट पूर्ण कालीटे भरपूर दिसतात आपल्याला माझ्या मावऱ्यामध्ये आहेत. आणि आपण गेलो नत्तू दादाच्या सोबत, नत्तू दादाच्या सोबत गेलो आपण बघायसाठी काय काय मावरा येतो आज. आणि आजचा मावरा बघा इकडे सर्व शॉर्टिंग करताय, तुम्हाला दाखवतो शॉर्टिंग केल्यानंतर आपल्याला काय काय मावरा येतो. तर तुम्हाला दाखवलंय मावरा काय ओतून. आणि आता पूर्ण साफ झाल्याच्या नंतर म्हणजे आता सर्व महिला आहेत ना शॉर्टिंग करायला बसले आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे किती मावरा निघाला शॉर्टिंग करून, म्हणजे निवडून. हे बघा इकडे सर्व मावरा शॉर्टिंग करतोय. आणि आता पण ते बघा कालीटे बघा किती निघालेले आहेत, हे कालीटे निघाले तिथे, इथे कोलंबी हे बघा, इरंग आहे, पापलेट आहे, कोकर आहे. आणि बघा इकडे खेकडा, हे बिंदास पकडतात खेकडा वगैरे. हे बघा त्या टोपलीमध्ये पण तिथे कालीटे आहेत,
गेला नाही तो.
जास्त करून बारीक कालीटे पण बरेच आहे त्याच्यामध्ये. आणि मोठे मोठे झाडे जे कालीटे असतात ना हे काढून घेतले आपण.
आता 200 200 दिले.
तर हे बघा तुम्हाला दाखवले आजच्या मासेमारी आपल्याला, आणि आजच्या मासेमारीला आपल्याला काय काय भेटलं हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? कारण आपल्याला ना बहुतेक तरी आहे ना दीड जाली बहुतेक तरी पूर्ण भरेल, 15 किलोची दीड जाली भरेल एवढे मोठे अशा निवटे भेटलेत आपल्याला, जाडे जाडे निवटे. बारीक निवटे आपण टाकून दिलेले आहेत, बारीक जीव असतो टाकून दिला कारण जिवंतच आहेत ते सोडलेत आपण पाण्यामध्ये. आणि जाडे जाडे जे निवटे आहेत ना ते आपण घेतलेत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.